मी आज इथे बनवलेली आहे तीळ आणि गुळाची चिक्की आणि ती कडक न होता खुसखुशीत कशी होईल हे आज आपण बघणार आहोत. पण त्या पहिले चहा घेऊया आणि नंतर मस्त चिक्की करूया. नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर कढईमध्ये घेतलेली आहे एक वाटी तीळ आणि तडतडेपर्यंत ती भाजून घेत आहे. आणि पहिलेच मी शेंगदाणे पण भाजून ठेवले, ते आता अर्धे होतील असे कुटून घेते. अशा पद्धतीने मी शेंगदाणे करून घेतले. पोळपाटाला लावते साजूक तूप, जेणेकरून चिक्की अलगद निघणार. बाजूला कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये घालते एक वाटी गूळ. आता इथे आपलं प्रमाण नाही चुकलं पाहिजे. गूळ आता कढईमध्ये सारखा हलवत राहायचा आहे. सुरुवातीला गुळाला थोडासा फेस येतो, तो निघून जाईपर्यंत मी गूळ हलवत राहणार. आता चेक करते पाक झाला की नाही ते. एका वाटीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये गूळ टाकला. आता तो हाताला असा कडक लागला पाहिजे, पण अजूनही गूळ हाताला मऊ लागतोय, त्यामुळे इथे अजून आपला पाक नाही झालेला. पुन्हा गूळ थोडासा परतून घेते, पण फार वेळ नाही परतायचा, लगेच चेक करायचा आहे. आता व्यवस्थित पाक तयार झालेला आहे. असा गूळ तुटला की आपला पाक तयार झाला. आता आपण एक वाटी गूळ घेतला तर एक वाटी आपल्याला तीळ घ्यायची आहे. चिक्की खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये टाकते मी बेकिंग सोडा. यामुळे काय होतं माहिती आहे का, चिक्की कडक न होता अगदी मस्त खुसखुशीत होते. त्यामुळे घरातील लहान मुलं किंवा वयस्कर लोकं सगळेच खाऊ शकतात. आता पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता यामध्ये टाकते एक वाटी तीळ. जर पांढरे तीळ असतील तर ते थोडेसे जास्त लागतात, पण जर गावरान असतील तर ते बरोबर एकच वाटी लागतात. यामध्ये टाकते अर्धे केलेले शेंगदाणे. हे तिळाच्या चिक्कीमध्ये अप्रतिम लागतात. याचा आता पटापट गोळा तयार करून घ्यायचा, कारण ऑलरेडी पाक झालेला आहे. जर जास्त वेळ परतत राहिलं तर ते अजून कडक होणार. हे थोडंसं मला सैल वाटतं, त्यामुळे मी अजून थोडेसे तीळ घातले. मी पहिलेच म्हणाले, जर पांढरे तीळ असेल तर ते थोडेसे जास्त लागतात. इथे मी आता व्यवस्थित गोळा तयार करून घेतलेला आहे. एवढं काढलं की मी टाकणार आहे पोळपाटावर. ही चिक्की करायला फक्त 5 ते 10 मिनटं लागतात, खूप वेळ नाही. आता मी पटापट लाटून घेणार आहे, कारण गरम आहे तोपर्यंत ते पटपट लांबतं, पण नंतर कडक झाल्यानंतर हे बिलकुल लाटत नाही. जर आपल्याला चिक्की करायची असेल तर थोडंसं जाडसर ठेवायचं आणि तिळाची पापडी करायची असेल तर एकदमच पातळ करायचं. आता जेवढ्या चिक्कीचा आकार असेल तसा काप देऊन घेते आणि काप देताना फक्त वरवर नाही द्यायचा, तर आतपर्यंत काप द्यायचा, म्हणजे तोडताना चिक्कीचा आकार व्यवस्थित येणार. आणि थोडीशी थंड झाली की पोळपाटापासून लगेच आपल्याला बाजूला करून घ्यायची, कारण एकदमच थंड झाल्यानंतर ती बिलकुल निघत नाही.
अशी काढल्यानंतर मात्र पूर्ण थंड होऊ देणार आहे. इथे मी आता तोडून घेते. आता जशी आपल्याला जमेल तशी तोडून घ्यायची आहे. तोडतानाच कळते किती खुसखुशीत झाली ते. तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.